जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवण वस्ती केंद्र वहाली तालुका पटोदा जिल्हा बीड आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय पाचवी शिष्यवृत्ती व्यवसाय नीती स्कूल लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच घेऊन आला होता बॅचचे वैशिष्ट्य पहा दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ फेसबुक आणि युट्यूब वरती अनलिमिटेड व्ह्यू मध्ये तुम्हाला पाहता येतील प्रत्येक घटकावर सराव टेस्ट उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू जेणेकरून त्या घटकाचा तुमचा परिपूर्ण असा अभ्यास होईल त्याचबरोबर तुम्ही सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल तुम्ही लगेच पाहणार आहेत त्याचबरोबर तुमचे पालक नातेवाईक शिक्षकही त्याचा निकाल पाहणार आहेत पहा विद्यार्थी मित्रांनो आम्ही पीडीएफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत जेणेकरून त्याचा अभ्यास करून तुम्ही चांगल्या प्रकारे अं मार्क घेऊ शकता त्याचबरोबर जवाहर नवोदय शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची आम्ही तुम्हाला खात्री देत आहोत तर पहा या सर्व गोष्टी मिळवण्यासाठी तुम्हाला एक काम करायचंय आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जे करायचंय व्हॉट्सअप ग्रुपची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचंय पहा टेलिग्राम चॅनलची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे तुमच्या समोर दिसलेल्या दिसत असणाऱ्या युट्यूब करायचे सबस्क्राईब बेल आयकॉनला दाबायचे जेणेकरून लाईव्ह ताशिकाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल व्हिडिओला लाईक करा विद्यार्थी मित्रांनो आपल्या शाळेच्या ग्रुपवरती शिक्षकांना शेअर करा जेणेकरून इतर विद्यार्थी या ग्रुपला जॉईन होतील पहा आम्ही आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आम्ही सर्वे केला असता महाराष्ट्रात आम्हाला असं आढळलं की रेकॉर्डेड स्वरूपातील बॅच पाच हजार आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पंचवीस हजार पर्यंत फीस आकारी करणारे क्लासेस अकॅडेमी महाराष्ट्रामध्ये आहे परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम अगदी फ्री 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 दिला जात आहे तरी महाराष्ट्रातील शहरी व ग्रामीण विद्यार्थ्यांनी आ... स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी चौथी आणि पाचवीतील विद्यार्थ्यांनी या लाईव्ह दशिकेचा लाभ घ्यावा हे आमच्या शाळेच्या वतीने नम्र विनंती अं चला आ... विद्यार्थी मित्रांनो आज आपण पाचवी जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेशसाठी असणारी तीन विषय मानसिक क्षमता चाचणी गणित आणि भाषा यापैकी भाषा विषयाची लाईव्ह तासकीच आज आयोजन केलेलं आहे पहा आपण नवोदयसाठी पुस्तक खरेदी करतो त्यामधून आपले अभ्यास करतो परंतु आम्हाला असं जाणवलं की तुम्ही करत असलेल्या अभ्यासामध्ये तुम्हाला पन्नास ते सात उतारे अभ्यासासाठी मिळतात आणि विद्यार्थी मित्रांनो तेवढे उतारे आपल्याला परीक्षेसाठी पुरेसे नाहीत त्यामुळे आपल्याला आमच्याकडून दोनशे प्लस पीडीएफ स्वरूपातील उतारे उपलब्ध करून दिले जाणार आहे दोनशे प्लस ऑनलाईन सर्व टेस्ट भाषा विषयासाठी उपलब्ध करून दिले जाणार आहे त्याचबरोबर शंभर प्लस लाईव्ह तासिका व दोनशे प्लस रेकॉर्डेड तासिका भाषा विषयासाठी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत तरी महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी या युट्यूब चॅनलचा लाभ घ्यावा हे आमच्या शाळेच्या वतीने नम्र विनंती मी सोमिनाथ सोनोने जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक अकरा मध्ये आपलं स्वागत करतो विद्यार्थी मित्रांनो आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या क्रमांक अकरा मधील प्रश्नांचं आयोजन केलेलं आहे आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतारांचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून पैकी गुण घ्याल याची मी तुम्हाला खात्री देतो पहा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला भाषा विषयामध्ये प्रश्न क्रमांक एकसष्ट ते ऐंशी असे वीस प्रश्न असणार आहेत त्यामध्ये दे आपल्याला चार उतारे विचारली जाणार आहेत आणि त्या चार उतारावरती आपल्याला पंचवीस गुण असणार आहेत म्हणजे एक प्रश्न सवा मार्कासाठी आम्ही तुम्हाला याचीच खात्री देतोय जर तुम्ही आमच्या दोनशे प्लस ऑनलाईन टेस्ट सोडवल्या आणि त्यामध्ये जर पैकीची पैकी गुण घेत असाल तर तुम्हाला नक्कीच पैकीची पैकी गुण मिळणार याची आम्ही तुम्हाला खात्री देतो चला विद्यार्थी मित्रांनो उतारा क्रमांक अकरा तुमच्या स्क्रीनवर उतारा काळजीपूर्वक वाचा वाचल्यानंतर तुमचं म्हणणं चॅटबॉक्स मध्ये टाईप करा प्रशांत सानप सार्थक खटके क्षितिजा खाडे यशस्वी भोवर आसावरी सानप महेश सानप देशमुख अक्षर सानप ऐश्वर्या खटके तुमचं वाचून झालंय तुमचं खूप खूप अभिनंदन हा विद्यार्थी मित्रांनो अगदी कमी वेळेत तुम्ही उतारा वाचलाय आणि तुमचं वाचण्याचं स्पीड बघून वाटतं तुमचा नवोदयला नंबर नक्कीच लागणार फक्त उत्तर देताना गडबड करू नका कारण येत असताना आपण चुकीचं उत्तर देऊन आपले हातचे मार्क गमावतो आदित्य सानप भागवत सानप प्रदीप सानप आणि अभिनंदन त्यांनी वाचून झाले चला विद्यार्थी मित्रांनो मी वाचतो काळजीपूर्वक ऐका जेणेकरून या उत्तरावर पहा उत्तर क्रमांक अकरा गीतेत श्रीकृष्णाच्या क्रांतिकारक विचार आहेत ज्ञान सारक, ज्ञानासारखे पवित्र या जगात दुसरे काही नाही हे ज्ञान मिळवण्याचे सर्वात अधिक सर्वांना अधिकार आहे स्त्री असो वा पुरुष असो प्रत्येकाला ज्ञानाचा अधिकार आहे आध्यात्मिक अध्यात्माचा अमर तत्वज्ञान आहे गीता हे बोली अं बोलाचे ज्ञान न्या, ज्ञान नाही तर ते आचरणाचे शास्त्र आहे गीता धर्म हा मानवता धर्म आहे गीतेत लहान मोठ्यांना वेद नाही पण खऱ्या खोट्यांना भेद आहे गीता धर्मामुळेच थोर पुरुष थोर झाले क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके सरदार भगतसिंग लोकमान्य टिळक महात्मा गांधी योगी अरविंद स्वामी विवेकानंद विनो विनोबा भावे यांची गीतेचे दूध प्राशन केले होते पाश्चात्य तत्वचिंतन म्हण म्हणतात गीता ही जगातील भावी विश्वधर्माचे अतिशय मौल्यवान हिस्सा आहे पहा गीताविषयी खूप छान असावरी चालन कृष्णा काडे अभिनंदन वनवे अभिनंदन चला वनवे शाळेत चल शाळेत यापेक्षाही चांगला आम्ही शिकवतो पहा हात बसून गाडीत बसून य तुला गाडी आहे वनवे खूप छान लाईव लाईव्ह ताशिका करतोस सकाळ संध्याकाळ ताशिका करतोस सोहम शोभम शुभम वनवे असं वरिसान अं शाळेत आल्यानंतर पाहतो बा मी त्या महेशकर चला विद्यार्थी मित्रांनो उत्तर क्रमांक अकरा वरील पहिला प्रश्न तुमच्यासाठी गीता धर्म म्हणजे काय गीता धर्म म्हणजे काय चला योग्य उत्तर द्या अं पर्याय मानवता धर्म पर्याय बी आचरणाचा धर्म चे सूत्र पर्याय सी आत्म्याचे अमर तत्वज्ञान आणि पर्यायी व्यवहाराचे आचरण चला योग्य उत्तर द्या चला चौथ्या ओळीमध्ये उत्तर म्हणताय येतो मी आपण चौथी ओळ तुम्हाला मी अंडरलाईन करून दाखवतो हॅलो बोल लाई ना लाईव्ह तास चालू आहे चला पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलंय बघा सार्थक खटके उत्तर यशस्वी फोर्थ फोर्थ तुम्हाला येलो त्याच्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करा कर आणि तुम्ही उत्तर द्या यशस्वी भवार ए उत्तर सार्थक खटके चौथी लाईन मध्ये प्रदीप ए उत्तर आदित्य सानप ए उत्तर भागवत सानप ए कृष्णा खाडे ए क्षितिजा खाडे आदित्य चौथी लाइन म्हणतोय प्रशांत ए उत्तर असावरी सानप ए उत्तर घिरे ए उत्तर अक्षदा सानप ए उत्तर प्रशांत चौथी ओळ म्हणतोय क्षितिजा प्रदीप ओळ क्रमांक सांगताय सीतल देशमुख सांगते ऐश्वर्या खटके ए उत्तर वनवे ए उत्तर अं महेवरी सानप महेर सानप ए उत्तर प्रशांत फोर्थ लाइन म्हणतोय पहा तुम्हाला फोर्थ लाइन मी येलो करून दिली आहे पहा त्या येलो लाइन वर तुम्ही वाचून सुद्धा तुमचं उत्तर शोधू शकता त्याचं योग्य उत्तर आहे मानवता धर्म पहा या ठिकाणी मानवता धर्म हा शब्द आलेला आहे पहा विद्यार्थी मित्रांनो मानवता धर्म पहिल्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर ए उत्तर देणाऱ्या सर्वांच खूप खूप अभिनंदन चला विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी दुसरा प्रश्न स्क्रीन वरती दुसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीन वरती खालीलपैकी कोण गीतेचा कोणी गीतेचा अभ्यास केलेला नाही पहा यापैकी खालील एका जणाने गीतेचा अभ्यास केलेला नाही तो कोण आहे आ, ते तुम्हाला शोधायचं आहे पहा पर्या भगतसिंग पर्याडी योगी अरविंद श्री श्रीकृष्ण आणि पर्याबी लोकमान्य टिळक पहा यापैकी कोणी गीतेचा अभ्यास केलेला नाही पा तीन व्यक्तीचे नाव उतार्यामध्ये आलेले एक व्यक्तीचे नाव उतार्यामध्ये आलेलं नाही किंवा एका घटकाचं क्षितिजा खाडे सी उत्तर देते कृष्ण सार्थक खटके सी उत्तर यशस्वी भुवन मध्ये थर्ड लाईन मध्ये फोर्थ खालून तिसरी आणि वळ पा खालून तिसरी आणि चौथी व नंतर आपल्याला लक्षात येईल कि आपलं उत्तर काय आहे 把。But यश्री भवन सिंह उत्तर अक्षर सानपसी भागवत सानपसी ऐश्वर्या खटकेसी आदित्य सानपसी प्रशांत सानपसिं असावरी महेश सानपसी गिरीश उत्तर प्रदीप सी उत्तर प्रशांत ओळख सांगतोय वनवे दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर देतोय चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो अगदी बरोबर उत्तर देतोय दुसऱ्या प्रश्नाचं बरोबर उत्तर सी आहे पहा भगतसिंगांनी गीता वाचली होती अरविंद केजरीवाल यांनीही घेतली होती आणि श्री कृष्ण यांनी गीता लिहिली होती म्हणून सी उत्तर अगदी बरोबर सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन चला विद्यार्थी मित्रांनो तुमचं सी उत्तर अगदी बरोबर सी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन चला अ दुसऱ्या प्रश्नाचं तिसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती तिसरा प्रश्न तिसरा गीता या जगाच्या भावी धर्माची मौल्यवान हिस्सा आहे असे कोण म्हणत गीता हा भावी जगाचा विश्व धर्माचा मौल्यवान हिस्सा आहे असं कोण मानत आहे असे उत्तरामध्ये आले पहा पर्याय ए पौरात्य चिंतनात्मक पर्याय बी पाश्चात्य शास्त्रज्ञ पर्यायची पाश्चात्य चिंता तत्व तत्वचिंतक आणि डी पाश्चात्य राजकारणी चला योग्य उत्तर ओळ क्रमांक टाका सार्थक कटके सी उत्तर प्रशांत सानप सी उत्तर ऐश्रीवर खालून दुसरी ओळ म्हणत यशस्वीने ओळ क्रमांक सांगितले तुम्हाला ती ओळ पहा जर आपण पाहिले तर आपल्याला लक्षात येईल यशस्वी श्री उत्तर आ, अक्षरा सानप से उत्तर प्रदीप सानब उत्तर गिरे श्री उत्तर क्षितिजा खाडे ये उत्तर देतील पौरा चिंतनात्मक अं क्षितिजा मी तुला अवलं दाखवतो वाच इथं वाचलं पहा हा शब्द वाचला की लक्षात येईल आपलं काय उत्तर असायला पाहिजे पहा तिसऱ्या प्रश्नाच योग्य उत्तर सी यशस्वी भवार सी उत्तर सार्थक कटके डाऊन सेकंड लाईन म्हणतोय क्षितिजा खाडे सी उत्तर आदित्य खालून दुसरी वेळ सी उत्तर देशमुख सी उत्तर चला सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन आगी योग्य उत्तर सी अं सी उत्तर गुरु आहे ज्यांनी ज्यांनी सी उत्तर दिलंय त्यांचं खूप खूप अभिनंदन चला विद्यार्थी मित्रांनो घेऊ पुढचा प्रश्न तुमच्यासाठी चौथा प्रश्न स्क्रीन वरती प्रश्न चौथा चला या प्रश्नाचं उत्तर द्या पुढील पैकी अयोग्य विधान कोणते पुढील पैकी अयोग्य विधान कोणते अं पर्याय आत्म्याचे अमर तत्वज्ञान म्हणजे गीता ग्रंथ पर्यायबी आचरणाचा शास्त्र म्हणजे गीता ग्रंथ परयसी मानवता धर्म म्हणजे गीता ग्रंथ आणि पर्यायडी गीता ग्रंथ विश्वधर्माचे मौल्यवान हिस्सा नाही शेवटच्या शब्दात वाक्यात नाही हा उच्चार आलेला आहे चला योग्य उत्तर द्या प्रश्न चौथा पुढील पैकी अयोग्य विधान कोणते चला योग्य उत्तर द्या चौथ्या प्रश्नाचं उत्तर यशस्वी बवर डी उत्तर कृष्णा खडे डी उत्तर सार्थक कटके डी उत्तर प्रशांत जानप डी उत्तर कृष्णा खाणे म्हणतोय शेवटच्या वळेत अरे याचा शेवटच्या ओळीत उत्तर नाहीये आपल्याला तीन वाक्य उत्तरामध्ये आलेले आहेत एक वाक्य उत्तरामध्ये नाही वनवे बी उत्तर देतोय बी नाही वनवे आचरण शास्त्राचा गीता ग्रंथ आहे त्यामुळं वनवे टाईप करताना चुकला असेल कदाचित भागवत डी उत्तर असनप डी उत्तर श्रावणी तिसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर श्रावणी चौथ्या प्रश्नाचं उत्तर टाक तिसऱ्या प्रश्नाचं बरोबर उत्तर प्रदीप सानप डी उत्तर ऐश्वर्या खटके डी उत्तर गिरे डी उत्तर आदित्य सानप डी उत्तर आरती प्रीती सोनाथ डी उत्तर देशमुख बी देत आहे देशमुख बी नाहीये डी उत्तर आहे श्रावणी डी उत्तर चला ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डी उत्तर दिलंय पहा हे डी उत्तर अगदी बरोबर विद्यार्थी मित्रांनो डी उत्तर अगदी बरोबर ज्यांनी ज्यांनी डी उत्तर दिलंय त्यांचं खूप खूप अभिनंदन अगदी बरोबर चौथ्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर चला विद्यार्थी मित्रांनो घेऊ आपण पुढचा प्रश्न पहा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डी उत्तर दिलंय त्यांचं खूप खूप अभिनंदन तुमच्यासाठी पुढचा प्रश्न प्रश्न पाचवा तुमच्यासाठी प्रश्न पाचवा ज्ञान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ज्ञान या शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द ज्ञान या शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द सांगायचा आपल्याला पर्याय ए हुशार पर्याय बी अज्ञान पर्याय सी सज्ञान आणि पर्याय डी विज्ञान चला योग्य उत्तर टाईप करा पर्याय ए हुशार पर्याय बी आज्ञान पर्यायी सज्ञान आणि पर्याय विज्ञान योग्य उत्तर टाइप करा सार्थक खटके बी म्हणतोय <coughs> प्रदीप बी उत्तर यशस्वी बी उत्तर साक्षी बी उत्तर क्षितिजा बी उत्तर आसावरी सानक महेश सानक उत्तर भागवत सानक बीव उत्तर अक्षर सानक बी उत्तर आदित्य बिहुत्तर आरती प्रीती बी उत्तर श्रावणी बी उत्तर पहा पाचव्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर पहा विद्यार्थी मित्रांनो या उत्तरावरील पाचवी प्रश्नाचे अगदी बरोबर उत्तर टाकले सिद्धल देशमुख बी उत्तर प्रशांत बी उत्तर ऐश्वर्या खटके बी उत्तर उमेर ज्वाईन नाही रे उमेरचं उत्तर येत नाही उमेरचं उत्तर येत नाही पहा उमेरला कोणतरी फोन करा गिरे बी उत्तर आज्ञान पहा ज्ञान याच्या विरुद्ध अर्थाचा शब्द आहे आज्ञान ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बी उत्तर दिलंय त्यांचं खूप खूप अभिनंदन अगदी बी उत्तर बरोबर कोणाचंही उत्तर नाही चला विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण उतारा क्रमांक बारा येथे पूर्ण केला आहे सॉरी उतारा क्रमांक अठरा ठीक आहे बारा नंबर बारा, बारा नंबर तुम्ही तास करतो म्हणला आणि मग उत्तर कसं टाकत नाही चला थँक्यू सो मच चला विद्यार्थी थँक्यू थँक्यू सो मच अद्याप व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा व्हॉट्सअप चॅनेलला फॉलो करा त्याचबरोबर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आयकॉनला दाबा जेणेकरून लाईव्ह तासिकाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल टेलिग्राम चॅनेलला जॉईन करा जेणेकरून तुम्हाला इथून मागे झालेल्या सर्व तासिकाच्या लिंक पीडीएफ सर्व सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध होते चला तर विद्यार्थी मित्रांनो भेटू आपण पुढच्या उत्तरांमध्ये उत्तरा क्रमांक बारा